नमस्कार, मी Arvind Athalye. आज छानपैकी ओली भेळ घरी करायचं ठरलं. हे चिरमुरे छान फोडणी वगैरे देऊन त्यात डाळ आणि दाणे वगैरे घालून छान तिखट भेळ तयार केली. त्यानंतर हे मि मिक्सचर आहे. हे मिक्सचर बाहेरचं विकतचं आहे, ते काही घरी एवढं सगळं करता येत नाही. आणि ते दोन्ही मिक्स करून त्याच्यामध्ये आता वर आपण बारीक कांदा चिरलेला तो त्याच्यावर टाकलेला आहे. त्यानंतर आपण त्याच्यावर आता बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहोत. आणि हा टोमॅटो घातल्यानंतर त्याच्यावर आपण खजूर आणि इमली चिंच याचं मिक्सचर असलेली छान गोड अशी पाणी तयार केलं, दाट पाणी. आणि हे पाणी आता या मिक्सचरवर आपण घालणार. हे अतिशय आंबट गोड सुंदर लागतं, चांगलं मिसळलं गेलं ते खूप पातळ नाही आणि खूप घट्टही नाही, अशा प्रकारे हे आपण तयार केलेलं आहे. आणि एका चमच्याने आता हे सगळं आपण मिक्सचर मिसळून घेणार. सगळ्या प्रकारच्या त्यात चवी झालेल्या आहेत आता, आंबट गोड, तिखट, खारट, सगळ्याच प्रकारच्या. आणि आंबट गोड त्या पाण्यामुळे अतिशय हे च चव खूप छान लागते भेळेची. आणि हे छान झाल्यानंतर याच्यावर आता आपण कोथिंबीर पसरणार आहोत, त्यामुळे ते दिसायला अतिशय सुंदर अशी ही आपली ओली भेळ तयार होणार. छान खावा, छान करा, इतरांना खिलवा आणि खाण्यातला आनंद घ्या. पहा इतकी सुंदर दिसते आता ती, पहा खावीशीच वाटेल पाहिल्याबरोबर अशी ही भेळ तयार झाली. जरूर करा आणि कळवा. धन्यवाद.